Ashadhi Ekadashi नुकतीच झाली असून पंढरपूरला जाऊन विठोबाचे वारकऱ्यांनी मोठ्या संख्येने दर्शन घेतले. वारकऱ्यांसाठीच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येकासाठी आषाढी एकादशी ही खूप खास असते. आपल्या लाडक्या विठोबावर मराठी चित्रपटसृष्टीत अनेक चित्रपट बनवण्यात आले आहेत, पण या सगळ्यामध्ये पंढरीची वारी हा चित्रपट खूपच खास आहे. पंढरीची वारी या चित्रपटामध्ये जयश्री गडकर, बाळधुरी, नंदिनी, राघवेंद्र काडकोळ, राजा गोसावी, अशोक सराफ अशा दिग्गज कलाकारांनी काम केले होते. पण या चित्रपटात सगळ्यात भाव खाऊन गेला होता तो प्रेक्षकांचा लाडका विठोबा. या चित्रपटाची निर्मिती अण्णासाहेब घाटगे यांनी केली होती तर दिग्दर्शन रमाकांत कवठेकर यांचे होते. या चित्रपटात आपल्याला विठोबाच्या भूमिकेत कवठेकर यांचा मुलगा बकुल दिसला होता. बकुलला या चित्रपटामुळे प्रचंड लोकप्रियता मिळाली होती. पण दोन हजार दोनमध्ये पुण्यात शिक्षण घेत असताना बकुलचे अचानक निधन झाले. बकुलचा भाऊ समीर देखील याच क्षेत्रात आहे. बकुल फिल्म्स नावाची निर्मिती संस्था तो सांभाळत असून स्वराज्यरक्षक संभाजी, स्वराज्यजननी जिजामाता, राजा शिवछत्रपती यांसारख्या मालिकांसाठी त्याने कार्यकारी निर्माता म्हणून काम केले आहे. बकुल आज आपल्यात नसला तरीही पंढरीची वाडी या चित्रपटाद्वारे त्याने त्याचा एक ठसा मराठी चित्रपटसृष्टीत उमटवला आहे. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी पी स्क्वेअर मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.